राज्यातील राजकारणातील मोठ्या झटपट ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय जाहीर. आत्ताच्या घडीच्या सर्वात मोठ्या बातम्या. तुरुंगात जायला लागू नये म्हणून शिंदे रडले, भीतीने पक्ष सोडून पळाले. जेलमध्ये टाकण्याचा भाजपचा होता प्लॅन, संजय राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. लय फडफड करत होता, स्वतःला मोठा समजत होता, बर्फात जाऊन झोपला का काय? मनोज जरांगे यांचा छगन भुजबळांवर निशाणा. संजय राऊत काळजी घ्या, मनसेच्या वतीने राऊत यांचा मनोरुग्ण म्हणून उल्लेख, रुग्णालयाचा फॉर्मही भरला. काँग्रेसने 75 वर्षात नाही केले तेवढे मोदींनी 10 वर्षात लुटले, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. मुनगंटीवारांवर असंस्कृत मंत्री म्हणून टीका. मी 100% लोकसभा लढणार, फडणवीस यांच्या भेटीनंतर विनोद पाटलांचा निर्धार. भुमरेंच्या उमेदवारीवर फेरविचार होईल असा विश्वास. आचारसंहिता भंग केल्याचा ठपका, धाराशिव लोकसभेतील उमेदवार ओमराजे निंबाळकरांसह अर्चना पाटलांना निवडणूक आयोगाची नोटीस. उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आदित्य ठाकरेंची उपस्थिती. संभाजीनगरमध्ये चौरंगी लढत होण्याची शक्यता. निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. AR Antule यांचे जावई मुस्ताक अंतुले यांचा अजित पवारांच्या NCPमध्ये प्रवेश. सांगली लोकसभेत तीन पाटील आमने-सामने. अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचा लिफाफा. चिन्ह मतविभाजनाचा मविआला मोठा फटका बसणार.